त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी, चित्त नाही नामी तरी ती व्यर्थ. नामाशी मुख तो नर पापी, हरिविन दावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक, नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणे अनंत पाप राशी, जातील लयाशी क्षण मात्रे. तृणाग्नी मिळे समरस झाले, तैसे नामे केले जपता हरी. हरी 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 मंत्र पयागाध, पळे भूत बाणा बेने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करावे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जन. भावबळे आकळी विणे नव्हे करतळी, करतळी आवळे तैसा हरी. पारिये चारवा घेता भूमीवरी, वेदने परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदल्या विन संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य समाधी हरीची समसुखे विन, न साधल जन दैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्न नाही दुजे, एक केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जेव्हा त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रमले रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठी जैशी, कळी काळ त्याची न पावे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्षे. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाहिजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी दैत्य नाम दुरी, आदित्य कुसरी विरळ झाले. समाबुद्धी घेता शमान श्रीहरी, शमनाम वैरी हरी झाला. सर्व घटी राम देह देक, सुरवे प्रकाश शास्त्र रश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठी नेम, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिबुद्धी जपे तो नर दुर्लभ, वाचेची सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयाशी लाधली सकळ सिद्धी.
सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंच निवले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, येणे दशा दिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठी कीर्ती मुखे जरी गाये, पवित्र ते होय ध्येय त्याचा. तपाचे सामर्थ्य तप अमुप, चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मात्र पित्र सगोत्र अफार, चतुर्भुज नर होनी ठेले. ज्ञान गुणगम्य ज्ञानदेवा लादले, निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनामास कीर्तन, हरिविन सोजने नेने काही. तया नर लादले वैकुंठ जोडले, सकळई घडले तीर्थस्थान. मनोमार्गे गेला तो तेथेच मुखला, हरिपाठी शिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई. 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 जय जय विठ्ठल रुक्माई, जय जय विठोबा रुक्माई.